नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. कालपर्यंत आपण दुसऱ्या प्लॉट बघितला, त्या प्लॉटमध्ये म्हणजे बासष्ट एकसष्ट बासष्ट दिवस झाले त्या प्लॉटला काय परिवर्तन झालं, फुल बरेच बरेचसं फुल आहे त्या प्लॉटमध्ये. आणि आज आपण या दुबार प्लॉटमध्ये आलेलो आहे. या दुबार प्लॉटला सत्तेचाळीस दिवस आजच्या तारखेत पूर्ण कंप्लीट होत आहे शेतकरी मित्रांनो. आणि हा प्लॉट बघा, चांगला हरभरा आहे, लागवडी हरभरा आला आहे ह्या ह्या प्लॉटमध्ये. आणि कमेंट करून नक्की सांगा प्लॉट कसा वाटला तुम्हाला. जरी हा प्लॉट चांगला दिसत असेल पण आता काय होऊन राहिलं शेतकरी मित्रांनो, हे ढगाळ वातावरण आलेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचा हरभरा एकवीस नोव्हेंबरपासून समोर पेरलेला असेल तर त्या शेतकऱ्यांनी नक्की कमेंट करा का बा तुमचा हरभरा सत्तेचाळीस दिवस पूर्ण होऊनही तुमच्या हरभऱ्याला फूल आले का. एक डुकेट कुठे असेलच फूल, पण सर्रास फुलावर नाही आलेला आहे बघा. कारण की हे बघा, या ढगाळ वातावरणामुळे कडीपा कशी जळत आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे जे पिवळी कडी आहे हे यालाच फूल लागते आणि हात लावताच अशी जळून येते, म्हणजे टाईट नाही आहे, हे सोडलेली आहे. हे बघा, असं जर होत असेल ना शेतकरी मित्रांनो तर काही खरं नाही. हे बघा, हाय असा इफेक्ट पडतो ढगाळ वातावरणामुळे. आणि कितीही महागाचं औषध मारलं, कितीही फवारणी केली तर आपल्याला त्याचा रिझल्ट मिळणार नाही, कारण की वातावरणावरच इफेक्ट, मेन इफेक्ट वातावरणावर आहे वातावरणावर आहे. तर काही याला इलाज नाही आहे. तर आपण कृत्रिम फवारणी तर करू शकतोच, पण विनाकारण खर्च होतो, तात्पुरता तो खर्च राहतो जोपर्यंत पॉवर आहे तोपर्यंत. आणि वातावरण जर समोर क्लिअर झालं नाही तर पुन्हा पोझिशन तशीच येते. तर फुल तर येईन यालाच, असंच वातावरण राह नाही राहणार आहे, तर नक्की फुल येईन. पण सत्तेचाळीस दिवस पूर्णही नाही आपल्या हरभऱ्याला काही दाट फुल नाही आहे. आणि बरेचसे फुल आता आपल्या हरभऱ्याला दिसायला पाहिजे या सत्ते या सत्तेचाळीस दिवसामध्ये, कारण की आपला या दुबार पेरणीचा प्लॉट आहे. तर नक्की कमेंट करा, नक्की तुमच्याही प्लॉटला अशीच अवस्था आहे का शेतकरी मित्रांनो. हरभऱ्याची तर वाढ धीम्या गतीनं होत आहे आता, म्हणजे वाढ रोखली, मंदावली याची, कारण की सूर्यप्रकाशच नाही आहे. जोपर्यंत आपल्या हरभऱ्याला सूर्यप्रकाश भेटणार नाही तोपर्यंत काय काही खरं नाही. आणि ओल तर भरपूर आहे हो, आताच पाणी दिलं आणि आताच निंदन झालं नाही का.
वाढेल, या धीम्या गतीने वाढेल. पण जे काही कळी कडी येत आहे, आता हे जी कडी आहे दाखवली मी मगाशी, आता पुन्हा पहा, हे जे कडी येत आहे का नाही हे पूर्ण जळून जायली. हे बाय, हे हे पूर्ण जळून जायली, हात लावतात हे बाय, अशा पद्धतीचं आहे. आपल्या हरभऱ्यावर असं नुकसान होत आहे शेतकरी मित्रांनो, या वातावरणामुळे खूप नुकसान नुकसान होत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या हरभऱ्याला चांगली वाढ आहे. हे बघा आगोरे काढत आहे आणि ब्रँचेस पण खूप केले. हे बघा बुडपा किती दाट आहे, हे बघा खालून ब्रँचेस खूप केले हे. तर असा हरभरा आला आहे शेतकरी मित्रांनो माझा या दुबार पेरणीचा. पण थोडीशी आपल्याला नाराजी दिसतेच, कारण की या वातावरणात आपण काहीच करू नाही शकत. हरभरा मेलाही नाही जास्त, सायसेरिया रोगाची बुरशी पण नाही आली, काहीच नाही आलं. पण हे वातावरण आता नऊ दहा तारखेपर्यंत असंच राहणार. किती नुकसान होईल, जे काही नुकसान होईल ते होईल, पण वातावरण नक्की क्लिअर होणार. पाणी काही येणार नाही, पण नाही येत पाणी फरवरीत येणार शेतकरी मित्रांनो, जानेवारीच्या एंडिंगला आणि फरवरीच्या दुसऱ्या आठवड्यात असं वाटते मला. कारण की टेम्परेचर वातावरण चेंज होते ना, कारण की फरवरी फरवरी मार्च एप्रिल मे हे चार महिने उन्हाळ्याचे आहे. पण चार महिने उन्हाळ्याचे असूनही उन्हाळा काही लवकर लागत नाही, थंडीच राहते फरवरी महिन्या महिन्यातही. पण आता टेम्परेचरमध्ये वाढ होत आहे, दिवस पण मोठा होतो आता पंधरा जानेवारीपासून. तर आता थंडीची गरज आहे, थंडी येईलच, अजून येईल. चला असो, आता आपल्याला सूर्यप्रकाशाची गरज आहे, पाऊस वातावरणाची गरज आहे, येईलच होईलच. पण सत्तेचाळीस दिवस पूर्ण होऊनही आपल्या हरभऱ्याला फूल नाही, याचं कारण ढगाळ वातावरण आणि धुवारी पाऊस वातावरण नाही आहे, हे मंद वातावरण आहे. पूर्ण हरभऱ्याची वाढ स्तब्ध झाली, म्हणजे जे प कळी येणारी आहे ते फुलामध्ये रूपांतर नाही झालेलं आहे अजून काही, ते काही होणारच नाही जोपर्यंत धीम्या गतीने होईल, होणारच नाही म्हणजे धीम्या गतीने होईल. आणि जे काही आलेले आहे कमजोर फुलं आहे ते पूर्ण गळून जाईल.
Harbara बघना हो शेतकरी मित्रांनो, पाहना कसा सुंदर पद्धतीने प्लॉट आला, वाढलेला आहे आणि अजूनही धीम्या गतीने वाढ चालू आहे, थांबलेला नाही आहे या, कारण की याला भरपूर आहे खत आहे ना याला. पहिल्या हरभऱ्याचं खत आहे ना, आता पुन्हाही दिलं होतं आपण, डगमगेल का ह्या नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जश जसजशी ओल कमी होईल तस तशी आपल्याला फुल दिसणार, पण मेन आहे ढगाळ वातावरण, हे क्लिअर झालं पाहिजे आणि थंडीला सुरुवात झाली पाहिजे, कारण की आता आपल्या गव्हालाही थंडीची आवश्यकता आहे शेतकरी मित्रांनो. गहूही पोटरीवर आलेला आहे. हे कुठे कुठे दिसते म्हणा, एकट दुकट फुल आहे बघा, चांगले फुल दिसतात हे बघा. पण झालं ना, आपला बराचसा प्लॉट फुल नाही आहे, आपल्या प्लॉटमध्ये काहीच फुल नाही आहे, नसल्यासारखंच आहे. हे याचं कारण ढगाळ वातावरण. हे जर पॉश वातावरण असतं, थंडी असती चांगली, तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये फुलंच फुल दिसलं असतं, मीच दाखवलं असतं आपल्या व्हिडिओ यूट्यूब आपली माती आपल्या लोक चॅनलवर. त्या प्लॉटपेक्षा ज्या प्लॉटला आपल्या एक एकसष्ट बासष्ट दिवस झाले आहे ना, त्या प्लॉटपेक्षा ह्या प्लॉटमध्ये जास्त फुल असतं गॅरंटीनं, कारण की या हरभऱ्याची पोझिशनच वेगळी आहे आणि ठेवण वेगळी आहे. पूर्ण सुया झाकला ना हो, मग सत्तेचाळीस दिवसात सुया झाकला, तो त्या हरभऱ्याचा झाकलाच नव्हता. म्हणजे ह्या हरभऱ्याला वाढ आहे ना, ग्रोथ घेतली नाही हरभऱ्यानं फास्ट, मग म्हणून आता ह्या रोखला का रोखला, सूर्यप्रकाश नाही याला, भरपूर भरपूर सूर्यप्रकाश नाही भेटून राहिला, म्हणून वाढ पहा, काय पोपटीसारखा आहे या, एकदम पोपटीसारखा. हे नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो तुम्हाला हा प्लॉट कसा वाटला आता. तर तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद. पुन्हा भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.